ही गोष्ट फार लहान आहे, पण या गोष्टीचं तात्पर्य खूप खूप महान आहे. अकबर बादशहानी बिरबलाला एकदा एक कोंबडा दिला आणि सांगितलं, बिरबल हा कोंबडा तू घेऊन जा, एक महिना सांभाळ, एक महिन्यानी परत घेऊन ये. जेव्हा तू हा कोंबडा परत आणशील त्यावेळी या कोंबड्याची झुंज दरबारातील शाही कोंबड्याबरोबर असणार आहे आणि तुझा कोंबडा हरला नाही पाहिजे. अट फक्त एकाच गोष्टीची होती की झुंज शिकवण्यासाठी त्या कोंबड्याच्या संपर्कात कोणताही कोंबडा किंवा कोंबडी अजिबात येऊ द्यायची नाही. आता अवघड काम होतं. कोणताही कोंबडा किंवा कोंबडी संपर्कात न येऊ देता एका महिन्यामध्ये बिरबलला त्या कोंबड्याला झुंज शिकवायची होती आणि तीही शाही कोंबड्याच्या तोडीची. बिरबलांनी त्या कोंबड्याला घेतलं, ते निघून गेले. एक महिन्यानी परत आले. आता झुंज होती, आखाडा सजला होता, लोक जमा झाले होते आणि ज्यावेळी अकबर आणि बिरबल या दोघांचे कोंबडे एकमेकाच्या समोर आले तेव्हा मात्र चमत्कार झाला. बिरबलाने आणलेला तो कोंबडा त्या शाही कोंबड्यावरती असा काही तुटून पडला की शाही कोंबडा गडबडला. बिरबलाने आणलेल्या कोंबड्याचा प्रत्येक घाव हा वर्मावर लागत होता, त्याचा प्रत्येक निशाणा हा अचूकपणे लागत होता. आता बिरबलांचा हा कोंबडा एवढी चांगली झुंज कशी काय खेळतो हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत होता, कारण कोणताही कोंबडा किंवा कोंबडी त्याच्या संपर्कात न येता तो झुंज शिकला होता. ज्यावेळी बिरबलाचा कोंबडा वरचढ ठरला त्यावेळी शाही कोंबडा रक्तबंबाळ झाला आणि लोकांच्या मधून गर्दीमधून वाट शोधत तो पळून गेला. आता अकबराने बिरबलाला विचारलं, बिरबल, कोणताही कोंबडा किंवा कोंबडी याच्या संपर्कात न ठेवता एवढी तरबेज झुंज हा कोंबडा कशी काय शिकला? त्यावर बिरबलाने सांगितलं, महाराज, तुम्ही कोंबडा दिला, मी घेऊन गेलो. तुम्ही सांगितलं होतं कोणताही कोंबडा किंवा कोंबडी याच्या संपर्कात त्याला आणायचं नाही, मी अजिबात आणलं नाही. मी एकच काम केलं, एका खोलीमध्ये त्याला कोंडून ठेवला, पण ज्या खोलीमध्ये मी त्याला कोंडून ठेवलाय त्या खोलीमध्ये सगळ्या बाजूनी मी आरसे बसवून घेतले. या कोंबड्यानं आरशामध्ये ज्यावेळी स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं तेव्हा तो खवळून उठला आणि झुंजायला लागला. रक्त बंबाळ होईपर्यंत स्वतःच्या प्रतिबिंबाशी तो रोज झुंज खेळत होता आणि आज हे त्याचंच प्रतीक आहे की तो इतकी चांगली तरबेज झुंज शिकू शकला. त्या गोष्टीचं तात्पर्य काय? ज्याची झुंज स्वतःशी असते त्याला हरवणारा कोणीच नसतो. आपली झुंज आपल्याशी हवी, आपली स्पर्धा आपल्याशी हवी. गेल्या वर्षी माझ्याकडे किती ज्ञान होतं त्याच्या तुलनेमध्ये या वर्षी किती भर पडली. गेल्या वर्षी मी किती वाचन केलं त्याच्या तुलनेमध्ये माझ्या वाचनात या वर्षी किती वाढ झाली. गेल्या वर्षी माझ्याकडे कोणकोणत्या कला होत्या त्या कलेमध्ये या वर्षी काय सुधारणा झाली. गेल्या वर्षी मी किती कौशल्य घेतली आणि त्या कौशल्यामध्ये या वर्षी मी किती वाढ केली. स्वतःशी जो स्पर्धा करेल, स्वतःशी जो झुंज खेळेल त्याला हरवणारा या जगात कुणीच नसेल. म्हणून तुमची झुंज तुमच्याशी ठेवा, तुमची स्पर्धा तुमच्याशी असू द्या.